यांना विनंती करतो आपण सभेला संबोधित करावा आणि विनंती असेल पाच मिनिटं तुमच्या बसण्याची सर्वांची व्यवस्था ठिकाणी केली जाते आदरणीय डॉक्टर अजित राव नवले साहेब आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर नेते आणि या सभेसाठी आपल्या विधानसभा मतदारसंघातून जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो बंधूंनो आणि भगिनींनो विनंती असेल कोणी जागेवरती उभे राहू नका प्रत्येकाची बसण्याची व्यवस्था केलेली आहे सभेला संबोधित केलं जात आहे महाराष्ट्राचं लाडका शेतकरी नेतृत्व आहे मी डॉक्टर अजितराव सरांना विनंती करतो आपण आपल्या विचारांना सुरुवात करावी आता कुणी उठणार नाही माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या चळवळींच्या निमित्तानं मी अनेक वेळा आलो परंतु प्रचार सभेला संबोधित करण्याची आणि तुमच्याशी प्रत्यक्ष बोलण्याची ही पहिलीच वेळ आपल्या सर्व नेतृत्वाने मला दिले त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो विधानसभेचा हा सर्व रणसंग्राम सुरू आहे आपल्याला मतदान करून आपल्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कुणाला निवडून द्यायचं याच्यासाठीचं मतदान वीस तारखेला करायचं आहे मात्र दोन उमेदवारांपैकी कोण उमेदवार आपला चांगला आहे याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहेच परंतु त्याचबरोबर यानंतर जे सरकार येईल ते सरकार नक्की कोणत्या विचाराचं आहे हे सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये ठरवायचं आहे आपण आपल्या विरोधात असलेल्या महायुतीच्या सरकारचा कारभार गेल्या काळामध्ये पाहिलेला आहे मी ज्यावेळी आलो त्यावेळी आपल्या अनेक मित्रांबरोबर मी बोललो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ह्या पट्ट्यामध्ये सोयाबीन कापूस आणि दूध उत्पादक शेतकरी आहे युतीचं जे सरकार आहे त्या सरकारने जी धोरणं घेतली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचा भाव आपल्या सरकारच्या काळामध्ये आघाडीच्या काळामध्ये ज्यांच्यासाठी ही सर्व गर्दी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सुन्नर विधानसभा संघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय ठिकाणी झालंय मला वाटतं जोरदार टाळ्यांमध्ये आपण दादांचं स्वागत करा येते एकदा जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया वेगनार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन तथा महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस सत्यशील दादा शेरकर एकदा जोरदार अजित राव नवले साहेबांना आपण आपल्या विचारांना या ठिकाणी सुरुवात करावी पुढे विनंती करतोय राधा कृष्ण आणि विनंती करतो अजित राव नवले सरांना माझ्या मित्रांनो मी आपल्याला सांगू पाहत होतो की योग घातलेलं सरकार सोयाबीनचे भाव भाव चार हजार संबंध काळामध्ये पाडलेले आपण पाहिले तुम्ही आम्ही सगळेजण दूध उत्पादक शेतकरी आहोत आम्ही दूध उत्पादकांच्या जे आंदोलन उभं केलं त्यात आपल्यापैकी अनेक शेतकरी सहभागी झालेले आपण पाहिलेले आहे दुधाला ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होत चौतीस पस्तीस रुपयापर्यंत भाव पडत होते पण देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मित्रांचं सरकार आलं भाव पडायला सुद्धा चौतीस रुपयावरून भाव मागच्या काळामध्ये चोवीस रुपयापर्यंत खाली आलेले आपण पाहिलेले आहे तुमचा सगळा पट्टा हा कांदा उत्पादकांचा सुद्धा पट्टा आहे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत कांद्याला जेव्हा भाव मिळत नव्हते आपण लढत होतो आंदोलन करत होतो पण सरकारने कांदा उत्पादकांच्या बाजूने एका कवडीचा सुद्धा हस्तक्षेप त्या काळात केला नाही पण जेव्हा कांद्याला चांगले भाव मिळायला लागले आपल्याला जरा बरे दिवस येईल असं वाटलं हेच ते सरकार होत ज्याने निर्यात बंदी लादली निर्यात शुल्क वाढवलं आणि कांद्याचे भाव पाडले मला माहिती आहे मेहनत करणारा शेतकरी चांगल्या प्रकारचा टोमॅटो पिकवतो अत्यंत उत्कृष्ट टोमॅटो तुम्ही सर्वजण घेता टोमॅटोला जेव्हा भाव अजिबात नव्हते तुम्ही आम्ही टोमॅटो रस्त्याच्या कडेला फेकून देत होतो आपल्याला भाव मिळत नव्हता तेव्हा या सरकारला आपल्याला मदत करावी असं एका मिनिटाने वाटलं नाही पण जेव्हा टोमॅटोला जरा बरा भाव मिळायला लागला हेच ते शिंदेंचं हेच ते अजितदादांचं सरकार होतं साहेब नेपाळ टोमॅटो आयात करून उत्पादक शेतकऱ्यांना मातीत घालण्याचं काम या सरकारने केलं ज्या सरकारने सोयाबीनचे भाव पडले ज्या सरकारने दुधाचे भाव पडले ज्या सरकारने टोमॅटोचे भाव पडले तुम्हाला आव्हान आहे शेतीमालाचे भाव ज्यांनी पडले त्यांचं सरकार जुटीतून पडल्याशिवाय राहायचं नाही हा संकल्प आजच्या सभेमध्ये आपण केला पाहिजे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जसे बागायतदार शेतकरी आहेत तसेच वरच्या भागामध्ये आदिवासी शेतकरी आहे ते आपल्या भागामध्ये गवात तांदळाच त्याचबरोबर भात वरई नागले सावा आणि हिरड्याचं पीक घेतात आमचे अमोल वाघमारे आमच्या बरोबर आलेले आहेत किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम्ही भांडत राहिलो की जसा दुधाला भाव मिळाला पाहिजे आम्ही रणांगणात होतो कांद्याला भाव मिळाला पाहिजे आम्ही रणांगणात होतो टोमॅटोला भाव मिळाला पाहिजे आम्ही रणांगणात होतो तसंच आदिवासींच्या जगण्याचं मुख्य साधन असलेल्या हिरड्याला भाव मिळाला पाहिजे म्हणून आंबेगाव जुन्नर आणि ज्या तालुक्यातून मी येतो त्या अकोले तालुक्यामध्ये आर पार लढाई गेल्या काळामध्ये आम्ही केली एकोणावीस साले जे चक्रीवादळ आलं त्या चक्रीवादळामध्ये वरच्या भागातला आदिवासी शेतकरी त्याच हिरड्याचं हातोनात नुकसान झालं त्याच्या भरपाईचा मुद्दा या किसान सभेने प्राणपणाने लावून धरला आम्हाला भाव मिळावा हिरड्याला आम्हाला भरपाई मिळावी नुसकानीची अनेक वेळा संघर्ष झाले पण या सरकारला जोपर्यंत झाला नाही जाग जा आली नाही परंतु किसान सभा आणि लाल बावट्याने त्या आदिवासी शेतकऱ्याला आधार भाव डिक्लेअर करून न्याय देण्याचं काम केलेलं आहे मला खात्री आहे की हा बिगर आदिवासी शेतकरी जो टोमॅटो उत्पादक का, आहे कांदा उत्पादक का, आहे ऊस उत्पादक आहे दूध उत्पादक आहे यावेळी त्याला मातीत गाडणाऱ्या भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या सरकारला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही माझ्या मनामध्ये शंका नाही आमचे आदिवासींचे काही प्रश्न आहेत आदिवासी, आदिवासी आरक्षणाचा एक मोठा घोल या सगळ्या सरकारने घालून ठेवलेला आहे पेसा कायद्यामध्ये ज्यावेळी आमचे आदिवासी विद्यार्थी नाशिकला रणांगणात उतरले काय मागत होते पेसाचा कायदा आहे त्यांच्या नोकऱ्या त्यांना मिळाल्या पाहिजे मागणी होती परंतु हेच देवेंद्र फडणवीस साहेबांचं हेच शिंदे साहेबांचं हेच पवार साहेबांचं अजित पवार साहेबांचं सरकार ज्यांनी पेसा कायद्यामध्ये जे आदिवासी शेतकरी विद्यार्थी रणांगणात उतरले त्यांच्याबरोबर बैठक केली बाहेर येऊन सांगितलं की प्रश्न सुटलाय पण ज्यावेळी प्रत्यक्षात जे आर बाहेर आला लक्षात आलं की आदिवासी शेतकऱ्यांना विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नाही त्यांच्या नियुक्त्या स्वर करण्याचं पाप या लोकांनी केलं लो परमनंट जो अधिकार आहे नोकरीचा तो घालवण्याचं पाप या मागच्या सरकारने केलेलं एकीकडे एक आदिवासी शेतकरी दुसरीकडे बिगर आदिवासी शेतकरी या सगळ्यांची एकजूट या जुन्नर मध्ये झाली आपण ठरवतोय की एकत्र येऊन एक असं सरकार आणू जे शेतीमालाला भाव देईल असं सरकार आणो जे धोत कांदा आणि बाकी शेतकरी पिकाला भाव देईल एक असं सरकार जे आदिवासी विद्यार्थ्यांना पेसाचा अधिकार देईल रिझर्वेशनचा अधिकार देईल हिरड्याच्या हमी भावाचा अधिकार देईल मित्रांनो आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की हा लढा हा श्रमिकांच्या हिताचा लढा आहे ही निवडणूक सुद्धा एक लढ्याचा भाग आहे ही लढाई आपण नेटानं पुढे घेऊन जाऊया यासाठी एकजूट आपल्या सगळ्यांना करायची आहे लक्षात असू द्या आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा महाविकास आघाडीच्या बाजूने उभी आहे त्याच मुख्य कारण धोरण आहेत या धोरणांच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम्ही पाठिंबा देतोय आपणही साथ करावी आणि या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सत्यशील शेरकर त्यांचं चिन्ह तुतारी फुकणारा माणूस वीस तारखेला या चिन्हाच्या बाजूनं शेतकऱ्यांच्या बाजूनं श्रमिकांच्या बाजूनं मतदान करावं आपल्याला आवाहन करतो आपण बोलण्याची संधी दिली आणि आपण सगळ्यांनी ऐकलं आपले आभार व्यक्त करून थांबतो इनक्लाब जिंदाबाद लाल सलाम मंचाची दिलगिरी व्यक्त करून नम्र विनंती सूचना करेन फक्त दोन दोन मिनिटामध्ये आपल्याला मनोगत व्यक्त करायचंय कार्यक्रमाच्या निमित्तानं आज अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला आणि या पुणे महिला पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय शिवाळे त्याचबरोबर सर्वोदय डेअरी खोडाचे सन्माननीय माजी अध्यक्ष माननीय विलासराव मुळे भालचंद्र अण्णा वामन अध्यक्ष विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट खोडन अनेक पदाधिकारी यामध्ये अनेक मान्यवर मंडळींचा नामोल्लेख करत आहेत परंतु आपल्याकडं प्रवीणजी शिंदे सुरेशराव कुलवडे विनायकराव शिंदे बालशिराम शिंदे जन नायकुडे त्याचबरोबर दादामिया पटेल सदर मुस्लिम जमात निमगाव साबा सरपंच सन्माननीय जाफरबाई पठाण त्याचबरोबर अकबर पठान कासम गुलाब पटेल पटेलही मनपूर्वक आम्ही स्वागतचा करत आहोत तर लिस्ट खूप मोठी झालेली आहे